नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईनमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण बोरफळ या ठिकाणी आलेलो आहेत आणि श्री सद्गुरू सच्चिदानंद मल्लीनाथ महाराज यांची मागाव पायीवारी दिंडी तुळजापूर ते पंढरपूर या ठिकाणी निघालेली असताना आज बोरफळ या ठिकाणी मुक्कामी आली असताना आज आपल्यासोबत सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर आपल्यासोबत आहेत आणि या मागावारी संदर्भात आपण त्यांच्याकडून दोन मिनिट प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सगळ्याच आमच्या भाविक भक्तांनी, गोरगरीब वारकऱ्यांनी सगळ्याच्या घरी स्वयंपाक मोठ्या प्रमाणात केलेला असतो. त्यामुळं सगळे नाश्ता, दिंडी, गरम पाणी, झोपाची व्यवस्था वारकऱ्याला ही लागत नाही. मी सांगू शकणार नाही, सगळ्यालाच माहित आहे. म्हणजे थोडे शब्द कमी असतील लागतील चटणी, परंतु सगळ्यांनी सगळ्यांच्या घरी भोजनासाठी जावं यासाठी आपण सगळ्यांना विनंती आहे.
नमस्कार महाराज. माघ वारी कित्येक वर्षापासून आपण हे वारीचे प्रस्थान करत आहात?
आणि गावातल्या सुद्धा बाई भक्तांना विनंती आहे, एकाखाली पाच दहा बंद आहे.
सद्गुरुवे नमः. श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा
तर उगाच तो एरिया उगाच माझं घर दाखवायसाठी तो पंचवीस माणसं घरात कोंबू नका, तसलं बी काही करू नका.
या संस्थानाच्या माध्यमातून माघवारी ही परंपरा जवळजवळ आमच्याकडे दीडशे वर्षापूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे.
हा बघा, माझं वैभव म्हटलं वारकऱ्यांना वैभवाची काही गरज नाही. सगळ्यांना सर्व संतांना भोजनाची व्यवस्था फक्त मोठ्या प्रकारे करावी.
तशी पाहिले तर आमच्या मूळ पुरुषापासूनच वारी आहे, वीरनाथ महाराजांपासून. वीरनाथ महाराज, मल्लनाथ महाराज, दासवीरनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज.
आम्हाला आमच्या कामाला एक वारकरी नाही घरला बघा, मोठ्याच्या पन्नास पन्नास केली असं
पण माघवारीला सुरुवात झाली आमच्याकडे दासवीरनाथ महाराजांकडून सुरुवात ही झाली. कारण वारी प्रामुख्याने आपण पाहतो भरती ती आषाढी वारी, त्याच्या खालोखाल कार्तिक वारी आणि कार्तिक वारीनंतर माघवारी, माघवारीनंतर चैत्रवारी, अशा या वारी वारीचे चार प्रमुख टप्पे आहेत.
महाराजांच्या अगोदर खरोखर फार आनंदाची गोष्ट आहे.
पण असंख्य असे वारकरी आहेत, महिन्याची सुद्धा वारी करणारे आहेत, पण आपल्या औसा संस्थानाची प्रामुख्याने वारी ही माघवारी आहे.
संतांचे चरण बुद्ध पावन या ठिकाणी होत असल्यामुळे आपण
किती दिवसानंतर आपली पालखी पंढरपूरमध्ये प्रस्थान होते?
संत चरण रज लागता सहज
किती मुक्काम केले जाते?
इथून आम्ही बरोबर आठव्या दिवशी आम्ही पंढरपूरला पोहोचतो आणि पंढरपूरला पोहोचल्यानंतर माघशुद्ध दशमी, एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी चार दिवस पालखीसोबत आमचा सर्वांचा मुक्काम वाळवंटातच असतो.
वासनेची भीती गळून जाय. अनेक प्रमाणे ज्या संतांच्या संगतीमध्ये सहवासामध्ये काय काय मिळते साधू संतांच्या संगतीमध्ये हे महाराज सांगतेच कीर्तनात.
तीन दिवस वारीतले सगळे कार्यक्रम होतात.
मग आपण ते ऐकलेलं आहोत.
कीर्तन, जागर, नगरप्रदक्षिणा, दीक्षेचा कार्यक्रम, माळ घालण्याचा कार्यक्रम आणि तीन दिवस झाल्यानंतर चौथ्या दिवशी पांडुरंगाच्या रावळामध्ये परंपरेने चालत आलेली चक्रीभजनाची सेवा माघ शुद्ध त्रयोदशी दिवशी पांडुरंगाच्या रवळामध्ये होते.
त्यामुळं सगळ्यांनी कमीत कमी प्रकारची व्यवस्था आलेल्या वारकऱ्यांनी व्यवस्थित आणि व्यवस्था ही दोन्ही गोष्टी सांभाळणं फार गरजेचं आहे. आले महाराजांचं आगमन वाटत ज्ञानोबा तुकोबारायांच्या अभंगामध्ये होते.
आणि विशेष करून माघवारी म्हटल्यानंतर अख्ख्या वारकऱ्यांमध्ये पंढरपुरामध्ये ही वारी माघ म्हणजे औसेकरांचीच वारी अशी संबोधली जाते.
कोणीही चप्पल घालून वरून फिरू नका. आता एवढं तर पालन करा थोडं.
नमस्कार. एकंदरीत महाराजांनी आज आपल्याला या वारी संदर्भात संपूर्ण आणि माहिती दिलेली आहे आणि ही वारी आज बोरफळ या ठिकाणी मुक्कामी आली असता सर्व व्यवस्था ग्रामस्थाच्या वतीने ह्या पालखीचे या ठिकाणी केलेल्या आहेत.
साधू संतांच्या सहवासात असल्यानंतर चपल काढा, बाजूला सरका.
आपण गावकऱ्याकडून या पा- वारीविषयी थोडे मनोगत जाणून घेऊयात.
हा बोला, लावले लावले ना.
नमस्कार. काय नाव आपलं?
वामनराव केशवराव.
किती वर्षापासून आपण या वारीमध्ये प्रस्थान करतो?
बारा वर्ष.
बारा वर्ष झाले. काय वाटतं हे वारीमध्ये आपण आनंद
आनंद वाटतोय, आनंद वाटतोय, ठीक आनंद वाटतोय.
आल्या अजून एक लावा.
आता बोरफळा हा आनंद वाटला.
सरकार गाडी येऊ लागली, सरकार
कोणतं गाव? औसा शहराचे माजी नगराध्यक्ष किरण आप्पा उडगे हे सुद्धा आपल्यासोबत या वारीमध्ये आलेले असतात. बोरफळा गावामध्ये आपण आले आहेत. आपण आपाकडून सुद्धा दोन जाणून घेऊयात.
चला गाडी जाऊ दे त्यांना गाडी पुढे.
काय बोलाल वारीबद्दल? आपण वारीमध्ये दरवर्षी हा सामील होता. बोरफळ या ठिकाणी मुक्कामी आले असताना आपण वारीला भेट देण्यासाठी आला.
अ, सर्वप्रथम अ, आमचे हबप अ, गुरुबाबा महाराज औसेकर आणि गहिनीनाथजी महाराज औसेकर आणि सर्व अ, वारीला निघालेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी मी माझ्या वतीनं व औसेकरांच्या वतीनं मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो.
वाट सोडा, वाट सोडा. महाराजांची पालखी इकडून येणार आहे, रस्त्यात गाडी लागा होय, त्यांना गाडीची व्यवस्था बंदोबस्त करा की.
आणि आपण अ, बघतोय की मागील अनेक वर्षाची परंपरा माननीय औसेकर महाराजांच्या माध्यमातून ही परंपरा कायम या ठिकाणी अ, माघवारीची परंपरा या ठिकाणी आहे.
ड्रायव्हरला सांगा गाडी कुठं लावायची. आता महाराजांची पालखी येणार, दिंडी येणार, रस्त्यात अडचण कशाला?
आणि खऱ्या अर्थानं एक भक्तिमय वातावरण या शहरातच नाही, तालुक्यातच नाही, तर सबंध महाराष्ट्रामध्ये या माघवारीच्या निमित्तानं, वारीच्या निमित्तानं, पायी दिंडीच्या निमित्तानं या ठिकाणी होते आहे.
अजून सुद्धा आलेल्या साधू संतांना विनंती आहे, आपापले सोयरे नातलग न बघता सगळ्यांच्या घरी सगळ्यांनी जेवायला जायचं आहे.
त्याच्यामुळं सर्वांच्या वतीनं एक आनंदी वातावरण आणि वारीचे सगळ्या सगळ्यांना वारीची सेवा घडते.
आणि गावातल्याला सुद्धा विनंती आहे, एकाच्या घरी पंचवीस पन्नास माणसं जेवू घालायचं नाही.
या माध्यमातनं पंढरपूरला जाऊन त्या ठिकाणी महाराजांच्या चक्री भजनानं या वारीची सांगता होते.
तेवढे पाच दोन चार पाच जेवू घालायचे.
तर सर्व या निमित्तानं जे काही भाविक असतील किंवा महाराष्ट्रातील सर्व अ, जनता असेल, लोक असतील, त्या सर्वांना या माध्यमातनं एक सुख समृद्धी आणि ते शांततेची विठ्ठल चरणी प्रार्थना या निमित्तानं महाराज करतात.
जर आपल्या घरी आणि नातलग बाया बी बघू नका. जर माझे सासू आहे, ती नातीची नात आहे, सून आहे, तिची तिकडली सासू ओळख काढू नका. हा बायाला लय नाद माझी
त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी पुन्हा एकदा वारीला जाणाऱ्या सर्व भाविकांचे या ठिकाणी मी माझ्या वतीनं व औसेकरांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो.
हा तसलं करू नका.
धन्यवाद.
ही सगळ्या वारकऱ्यांना विनंती आहे.
एकंदरीतच किरण आप्पा उडगे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि यांनी सुद्धा आपल्यासोबत सविस्तर अशी माहिती देऊन चॅनलला भेट दिली.
बघलेला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, हरे ज्ञानोबा.